लातूर जिल्ह्यात अतिवृष्टीने अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीची पाहणी माजी आमदार धीरज देशमुख यांनी केली आहे. अतिवृष्टीमुळे शेतातील पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने सोयाबीन व अन्य पीक खराब झाले आहेत. घरात पाणी शिरल्याने अनेक ठिकाणी घरांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर लातूर ग्रामीणचे माजी आमदार तथा जिल्हा बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांनी सतरा सप्टेंबर रोजी ग्रामीण भागातील एकुरगा, भेटा, बोरगाव, नकुलेश्वर, निवळी, शिरा शिराळा आदी गावामध्ये जाऊन अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांची भेट घेऊन झालेल्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली. शेतकऱ्यांना धीर देऊन प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्याकडून नुकसानीचे पंचनाम्यासंदर्भात माहिती जाणून घेतली.
जी भूमिका मांडलेली आहे की लातूर जिल्ह्यामध्ये मेच्या सुमारास जो पावसाळा सुरू झालेला आहे, अजूनही पाऊस चालू आहे आणि अजून पंधरा वीस दिवस पावसाळा दाखवतोय. आज तर येलो अलर्ट होतं आणि त्याच्यामध्ये जो कालचा पाऊस पडला आहे, अतिशय बिकट परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. हा तोंडा हाताला आलेला घास हिरावून जाण्याची परिस्थिती शेतकऱ्यांसमोर आहे. एकुरगा गावामध्ये आम्ही आहोत. शेतकऱ्याच्या पिक पिकाची पाहणी केली. पूर्ण सोयाबीन त्यांचं चार हेक्टरचं ज्याचा काढणीला आलं होतं ते सगळं सोयाबीन त्यांचं नुकसान झालेलं आहे. हजारो रुपयांचं त्यांचं नुकसान इथं झालेलं आहे. अधिकाऱ्यांनी त्याची नोंद घेतलेली आहे, तसं ते शासनाला कळवणार आहेत. आमची मागणी तीच राहिली की तुम्ही सरसकट ह्या मंडळाचा प माहिती घेऊन शासनाला त्वरित ते कळवावं आणि लोकांना ज्या अडचणी व्हायला लागल्या की स्वतःचं नुकसान पोर्टलवर अपडेट करायचं आहे किंवा त्या अधिकाऱ्यांकडे पोचवायचं आहे, त्याच्यामध्ये बारकाव्याने लक्ष देऊन प्रत्येक गावनिहाय अहवाल हा सरकारपर्यंत पोचला पाहिजे. त्याच्यामध्ये काँग्रेसचेही कार्यकर्ते त्यांना मदतीला आम्ही त्यांना सगळ्यांना आव्हान केलं आहे की प्रत्येक गावाने आपापला आराखडा, कुठं घराचं नुकसान आहे, वस खाद्यपाण्याचं नुकसान असेल, जे घरात जे पाणी शिरलं आणि शेताला जे पाणी आणि पिकाचं नुकसान झालं त्याचा एक आराखडा आमचेही लोक त्यांना मदत करतील.